नमस्कार, मी स्नेहा आणि आपण पाहताय SBP news. SBP news मध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुरू करण्यात आलेल्या जनसन्मान यात्रेपाठोपाठ शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून शिवस्वराज्य यात्रा काढण्यात आली. अजित पवारांनी आपल्या जनसन्मान यात्रेला नाशिक मधून सुरुवात केली, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीने शिवजन्मभूमीपासून आपल्या शिवस्वराज्य यात्रेला सुरुवात केली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही राष्ट्रवादी पक्षांकडून आपापली ध्येय धोरणं आणि योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी धडपड सुरू आहे. महायुती सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेमुळे राज्यभरात महायुती सरकारची चांगली चर्चा आहे. त्यामुळे अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळताना पाहायला मिळत आहे. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीने सुरू केलेल्या शिवस्वराज्य यात्रेत महायुती सरकारच्या योजना कशा कुचकामी आहेत यावर प्रकर्षाने चर्चा होताना पाहायला मिळत असून महागाई, रोजगार, कांदा, दूध, शेतकऱ्यांच्या, विद्यार्थ्यांच्या, युवकांच्या, नोकरदार वर्गाच्या समस्यांवर राष्ट्रवादीचे नेते तुटून पडताना दिसत आहे. राज्यातील 52 लाख कुटुंबांना मोफत गॅस सिलेंडरची तरतूद असेल, युवकांना मोफत प्रशिक्षण योजना असेल, मुलींना मोफत शिक्षणाची योजना असेल, शेतकऱ्यांना शेती पंपासाठी मोफत वीज पुरवठ्याची योजना असेल किंवा अलीकडे सर्वाधिक लोकप्रिय ठरत असलेली लाडकी बहीण योजना असेल, या सर्व योजनांमुळे महायुती सरकारला सावरायला बरीच संधी मिळाली असून अजित पवारांच्या राष्ट्रवादीने आपल्या जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून निवडणूक प्रचारात एक प्रकारे आघाडीच घेतली असल्याचं चित्र आहे. राज्यभरातील लाखो महिला भगिनींच्या खात्यावर आता लाडकी बहीण योजनेचे पैसेही जमा व्हायला सुरुवात झाल्याने अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेला महिलांचा उदंड प्रतिसाद मिळताना पाहायला मिळत आहे. त्यातच आता येत्या 18 ऑगस्टला ही जनसन्मान यात्रा सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या आंबेगाव शिरूर मतदारसंघात येणार असून मंचर येथील रामनगरी मैदानावर तब्बल 40 ते 50 हजारांची गर्दी होण्याचे संकेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीने दिले आहेत. शिवस्वराज्य यात्रेच्या पहिल्या दिवशी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा मंचर येथील जीवन मंगल कार्यालयात एक मेळावा पार पडला. या मेळाव्याला 1 ते 1.5 हजारांची गर्दी जमली असल्याचं बोललं जात असून शरद पवारांच्या 1000-1200च्या या मेळाव्याला 50 हजाराच्या गर्दीने उत्तर देण्याची तयारी सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघात दोन्ही राष्ट्रवादीच्या व्यतिरिक्त दोन्ही शिवसेनेकडून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू आहे. याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि मनसेकडून चाचपणी सुरू आहे. दरम्यान दोन्ही राष्ट्रवादीच्या यात्रा, मेळावे, सभा आणि या यात्रांच्या निमित्ताने जमणाऱ्या गर्दीच्या आकड्यांमध्ये ही निवडणूक हरवणार की या पलीकडे जाऊन स्थानिक प्रश्न, मुद्दे, समस्या आणि शाश्वत विकासाची हमी देऊ शकणाऱ्या नेत्याला जनता विधानसभेत पाठवणार हे येणारा काळच ठरवेल.
चला घेऊया धांडोळा विधानसभेचा सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. समर्थ भारत, आरसा निर्भीडतेचा, वारसा सडेतोड पत्रकारितेचा.